हे हाय, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात? चला, आज आमच्याकडे आज तर काय वार वारेला आमच्याकडे आज काय नो नॉनव्हेज. सो आज आमच्याकडे आहे लाल माटाची भाजी. ही बघा, ही आहे लाल माठ, छान आहे, मस्त ताजी. हे आता आमचे घेऊन आले, त्यांना फ्लावर पण मी सांगितलेलं आणायला. हे बघा फ्लावर, म्हटलं आता रुदूला गुरुवारी डब्याला नाही लागेल ना, तर म्हटलं आणून ठेवा. आणि हे बघा टोमॅटो, मिरची. म्हटलं आज बाजारातून सगळं सामान आणायला लावलं, संपलेलं. हे आता तयारी बघा, भाजीची तयारी. डाळ इथे आमची होते आहे. ही बघा, ही आहे तिखट डाळ. तर बरेच महाराष्ट्रीयन लोकांना माहीत असेल तिखटी डाळ. ही आता सध्या मी अशी साधी केली आहे, असं खोबऱ्याचं वाटप टाकून फोडणी देऊन जिरा राई आणि जरासं हिंग हे शिजत ठेवली आहे. आज ऋतू शाळेत गेला नाही आहे, त्याला आज बरं नाही आहे, जाम खोकला खूप झाला आहे त्याला, आज पाठवलं नाही त्याला, खूप खोकतो आहे, सुका खोकला झाला आहे. आता औषध दिलं आहे त्याला. हे बघा, आणि आता काय चाललंय त्याचं घरात बसून, काय बघू काय बघू. आता दिलं आहे हळदीचं दूध पिऊन झालं आहे, काढं पिल्ला नाही, औषध आता मगाशी ते आमच्या डॉक्टरांनी दिलेलं आहे वासाचं, दाखवते तुम्हाला, खोकल्यासाठी दिलेलं. याची ड्रॉइंग चालली आहे बघा.
सब कमेंट आते हैं तुम्हारी मम्मी ऐसी, तुम्हारी मम्मी को और दिखाओ. हम्म? आप कुछ कर
म्हणजे आज हाय नाही केलं सगळ्यांना, हाय कर. काय झालंय तुला? खोकला आलाय ना? हो ना, मा शाळेत नाही गेलास ना तू? हे बघा बघ, ऐकताय बघा, ही आहे त्याची पेज. गावच्या ठिकाणी पेज तर ही सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये असतेच. आणि आमचा रुदू ही ह्याला पेज लागतेच लागते. आज लवकर नाही तर शाळेतून आल्यावर खा पितो. बघा, ही गावठी तांदळाची पेज आहे. आता पिणार, परत रात्री पिणार, हो ना? थांबा, आली.
काय कसाला
औषध दाखवते त्यांना तुझं कुठलं ते खोकल्याचं. हे बघा, हे बघा, हे वालं, हे खोकल्याला, सुका खोकला गेल्या वेळी पण खूप त्याला भरपूर झालेला, तर हे डॉक्टरांनी दिलेलं. आयुर्वेदिक औषध सहसा लगेच फरक पडत नाही, पण नक्कीच पडतो, जरा उशिरा का असेना पण पडतो आयुर्वेदिक औषधांचा. बघा, हे बघा, ड्रॉइंग चालली आहे. कोण आहे तो? हा कोण आहे कॅरेक्टर?
हनुमान.
कोण आहे? हनुमान नाही आहे तो. कोण आहे? छोटा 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 भीम.
हनुमान
कोण आहे तो?
नाही, हनुमान नाही.
नाही बाळा, हा छोटा भीम आहे तो.
नाव लिहिलंय,
आणि ते त्याचे मित्र आहेत.
नाव लिहिलंय.
नाव नाही लिहिलंय, छोटा भीम. हे बघा, हे कलरिंग. कलरिंग म्हणजे त्याला खूप आवडतं. सकाळी उठला नाही की पहिलं आधी कलरिंग पाहिजे. दुपारी झोपेतून उठला नाही की पहिलं ड्रॉइंग बुक घेणार कलर करायला. इव्हन रात्रीचं म्हणजे कलरिंग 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 ड्रॉइंग हे त्याचं सतत चालू असतं. विचार केला आहे त्याला जरा मोठा झाला की त्याला क्लासला लावायचं आहे त्याला, म्हणजे कसं जरा हात पण त्याचा व्यवस्थित बसेल ड्रॉइंगमध्ये. इतके त्याचे कलर्स इतके झाले आहेत ना, इतके, आणि म्हणजे काय विचारू नका. तुला काय बोलायचं आहे रुद्र?
हा
हा, इथे बघ ना, काय बोलायचं आहे तुला? आता तूच बोललेला ना मम्मा माझा आज व्हिडिओ नाही बनवलास तू, मग आता बोल ना, मित्रांशी बोल तुझ्या, काय बोलायचं आहे, काय काय विचारायचं आहे त्यांना तुला? आजकाल सगळ्याच मुलांना कलरिंग हे खूपच आवडतं. चष्मा हा स्पेशली त्याला मोबाईलसाठी, ॲक्च्युली नंबरचा चष्मा नाही आहे तो, त्याला स्पेशली पप्पाने त्याच्या मोबाईल भरपूर बघतो ना, म्हणून त्यामुळे त्याला हा चष्मा पप्पाने त्याच्या बनवून घेतला. Nearly I think three thousand असेल कॉस्ट त्याची, बनवण्या बनवला आहे तो चष्मा. धर सगळ्यांना सांग, या तुम्ही पण पेज पियायला आमच्याबरोबर. सांग सगळ्यांना, सांग ना.
तुझ्या वाजता नाव जरासा
आता तुम्ही विचाराल टी व्हीचा आवाज कर, आता काय बघतोय तुम्ही गेस करा, काय बघणार बघून बघून तू काय बघणार? हां, काय बघणार तू बघून बघून?
सौरभ जोशी.
हां, हे बघा बाबा, माझ्या त्या सौरव जोशीचा एवढं येड आहे ना, एवढं येड आहे ना, मी तर ते बघून बघून अक्षरशः मला कंटाळा आलाय ना.
मला मला तर एका मला तर एका विचूर मला तर एका युट्यूबला मिळायचं पण आहे शिकत इंसान.
कुठले, अरे बापरे, ट्रिगर्ड इन्सानला ते इथे जवळ नाही आहे शोना, ते खूप लांब लांब राहतात, त्यांना भेटणं मुश्किल आहे. त्यांचा व्हिडिओ बघतोस तेवढंच बस आहे. <laughs> हो ना, व्हिडिओ बघतोस तेवढंच बस आहे. धर, त्याला असं भरवावं लागतं, स्वतः पण पि पिणार तो, पण सहजासहजी जास्तीत जास्त त्याला मम्माचा हातच पाहिजे. इवन जेवण पण मम्मानेच त्याला भरवायला पाहिजे. सकाळची चहा बिस्किट पण मम्मानेच भरवायला पाहिजे. स्वतः कधी मूड असेल तर सांगणार पण मी खातो. बघा हे बघा असा खोकतोय तो. खोकतोय म्हणजे त्याला सांगा, डॉक्टरने सांगितलं त्याला तेलकट खाऊ नको, तरी वेफर त्या दिवशी त्याच्यात म्हणलं सुतार फेणी ती खूप तेलकट असते आणि ते कसले तेल त्यांचे वापरतात आपण थोडी बघायला असतो. ते खा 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 खाल्लं आणि आता खोकतोय. शोना आधी पहिली पेज पी ना.
नाही बस.
नाही बाबू बस, नाही तर जेवणाला वेळ आहे अजून बाळा. तू आज पेज व्यवस्थित पिली ना तर लोक तुझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करणार.
काय पण.
हो ना हो, तुम्ही कराल ना सगळ्यांनी सबस्क्राईब? धर. अरे पडली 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 पडली. चला भाऊ आता खूप उशीर झालाय, आता मी जाते जेवण बनवायला. तुझं ड्रॉइंगचं काम कंटिन्यू कर, ओके? चल आता सगळ्यांना बाय कर, बघून बाय कर ना. Okay bye. चला काळजी घ्या सगळ्यांनी, नंतर भेटू. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर शेअर करा, लाईक करा आणि काय करा रुद्र,
शेअर करा.
सबस्क्राईब करा. काय करा?
सबस्क्राईब.
सी लाईक that. कसं हे बघ, सबस्क्राईब कसं करा. ओके चला बाय.